आणतात पण अतुल साहेब काम करतो या ठिकाणी सर्व जिल्हा परिषदवार मान्यवर आज अतुल साहेब साहेबांनी एवढं आक्रमावाखाली घातलं शेवटी अनुमावा आणि त्याच्यावर आली ते चालले होते आमदार साहेब तुमची एवढी आठवड्या आलेला म्हणजे भाव की म्हणला तिकडे कार्यक्रम आहे या ठिकाणी मी खरं तर पहिला प्रथम माफी मागतो दिलगिरी आता चुकी नाही होणार आता माहितांनी सांगितले की मी काम करत फक्त अतुलच्या पेंटी सेवा काम करणारा माणूस आता काय झालं टायम टावळा जुनी म्हणेना टाळे वाजल्या गेल्या कामात मेळास टाळेन कावास दोघांचा किती उभा मतमध्ये सगळी जर मत मनाची अंमले डॉक्टरांनी सांगितलं की आपण अजय बी सव्वा लाखाच्या दीड लाखाच्या मिळत आपली मध्ये पण त्यांना म्हणा हे बघा पडलेला आमदार बघा निवडून आलेला बघा कामाची पद्धत सकाळी पण सकाळी पासून आमदार साहेब तुम्ही काळजी करू नका आज तुमच्या मागे आज वीज पाहिलं गावकरी सांगितलं पंचवीस कोटीचे काम खेळ एका गावामध्ये मावळामध्ये प्रत्येक गावाचं आमदार साहेबांचं काम आहे शुभ भाऊ त्याला ताकदी निघ कुशी कुशी हे आता कमी दाबाचा निर्माण झालाय वादळ वादा कधी कमी दाबाचा पट निर्माण झाला आता कमी दाबाचा निर्माण झालाय आता अजिबात शंका या ठिकाणी मी आदरणीय माझे गुरु आदरणीय वल्लभचंद बेंडके साहेब यांनी मला जिल्हा परिषद अध्यक्ष केला त्यांना आमदार करण्यामध्ये खालीचा वाटा परंतु चूक होऊन दिले गेले जीवनामध्ये चूक होत आहे परंतु इंदूरपूरच्या भविष्य कामामध्ये पत्रकार मित्रांनो संदीप भाऊ मी कुची कुची बोलतो बर का शिंदे साहेब जबाबदारी बोलतो एक दोन तीस ला दोन हजार एक दोन ला

सगळे मायता आहे अमोल आहे आणि खुशी खुशी मी आता प्रवक्ता होणार आहे अरे तुम्हाला अतुल शेटनी काय कमी केलं दुसरी वाटी का करता आणि तुम्ही रात्री दीड वाजता पक्ष बदलता तुमच्या बापांनी बघायला गेले अंदाज पुढे बरोबर तुम्हाला अरे तुम्हाला माझा चेहरा आवड आहे या ठिकाणी अतुल चेअर बेनकांना खरंतर व्यनके साहेबांची शिकवण आहे आणि म्हणून मी एकदा ठरवलं मी व्यंके साहेबांचं आवाहन करतो जोपर्यंत व्यके साहेब आमदार होणार नाही तोपर्यंत मी दाढी काढणार ना नाही दा आता आवाहन करतो जय आमदार दाढी आता अतुल करीन पण आता मला वरून अडपणे आधी मला जर आता काही अडाण केला का दादा मला फटकावून घाली त्याच्यामुळे आता त्याच काही नाही कारण मी पाच वर्ष पाहिली चोख पाहिली मी जिल्हा परिषदे काम का रे मी जिल्हा परिषद सदस्य झालो बानाकू मी कोपरियात बसायचं याला सगळ्यांनी दि राष्ट्रवादीला अजित अभ्यास जिल्हा परिषद मी आपला आरोळ्या करायचं नुसत्यात आरोळ्या काम काहीच नाही कारण पाच वर्ष माझ्या अशी इलेक्शन गेली मी याने बघायचं

जिल्हा परिषद निवडून आलो पाच वर्षामध्ये पाच रुपयाचे काम मला जिल्हा परिषद आजिल देदा म्हणतात त्यांना ते अर्थमंत्री आहेत ते पालकमंत्री आहेत ते उपमुख्यमंत्री आहेत आणि कोणी काही वर्गाने काही क्रीड घातली तरी पुणे जिल्हा परिषद हे अजितदादा पवारांच्या ताब्यात राहणार आहे तेव्हा माहित आहे काही करू नको तू आता अतुल पाहिजे आम्ही भावके खुशी खुशी भावकी बुजीबुजी त्यांच्या मनात निधीला कमी नाही आणि ज्या तालुक्यामध्ये राष्ट्रवादीचा आमदार नाही ना त्या तालुक्यामध्ये आधी ता दादा माल देते दुखत मागे नाही सांगायचं काय करतोय दादाची ताकद आहे आणि बघा ना तुम्ही बाकीचे आमदार बघा आपल्या आतुरच्यावर बघा किती काम आहेत एवढी कामं आता दीड वर्षामध्ये जाडे सरपंच दगडू मडके सरपंच ताब आहेत बाळूगा दीड वर्ष व्हायला आपल्या मावळा मावळामध्ये दोन याद्या वाचल्या दोन याद्यामध्ये दोन दो रुपयाचं काम नाही सेट दोन रुपयाचं नाही एक काम दाखव चालू आणि एक लाख रुपये रोख कामच नाही अरे या मंडपामध्ये येतील आता दोन चार दिवसांना इथं आपले टीका करतील अरे मंडप आहे आमचा खाली बंद आहे आमच्या गाव आहे आमचा तुमचं हॉटव ठिका फक्त सायनिंग अरे पण हे कामच नेम त्यांचे मला बरेचशा कार्यकर्त्यांचं आलं बर सरपंच उपंत्रधिकांना फाकडे मारले ना पैलवान गडी महादुसरा आम घडी अगदी ऐक दोनदा ऐकत सरकारकडे निरण झाला त्यांना ना सी ताकटी पुढे कोण नाही ताकटी पुढे पैसा नाही शेवटी ताकद आहे मी काल पाहिलं बुलटवर मला घेऊन घरी फिरत होता ठोक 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 काय बुलट चावले कारण धुलट चालवायला मला शिकवली खामगावची खंडूपाटील पहिली बुलट मावलपट्यामध्ये खंडूपाटल्याने आणली एअली आणि तीच एर्दी मी नंतर घेतली म्हणजे अतुल भाऊ आपली मैत्री येईल पण एटीची मैत्री आहे ना एकदा मंत्रा खुशी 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 तुम्हाला मी सांगतो की वर आली का म्हणजे खाली यांना काय इत नाही आणि खाली आली का म्हण त्यात वर यायला काय इत नाही माझा उच्चिंत पंचवीस हजार मधून याला पाच हजार पाऊस जा त्यांचा विठॉयल जा आता इथं तर गुलाबाची फुलं एवढं उदरले मिठून केला होतो मी डान्स केला असं ते ताब्यावाले माझे मित्र आहेत सगळे सगळे ताफेवाले माझे मित्र आहे सुरेश काळे सुद्धा माझा भाव आहे सगळी सुखात दुःखात त्यांना दुःख ते मला दुख आहे मी सुरेश गौराने एकत्र घेणार आहे मित्रांनो ही पोरं आहेत ना, रहे। ना, रहे। ना चार चार पाच पाच ताक आहे मला मी वर्षांच्या त्याच्यामुळं आता आपल्याला फक्त काळजी घ्यायचे मी तुम्हाला शपथ घेऊन सांगतो मंदिराच्या समोर मी ताकद तुम्ही कधी किती द्या ताकद आपण नाही वाहत आपली ताकद म्हणजे आतिलशाची ताकद आहे यांना माझं स्वप्न नाही काही पाच हजारच्या आत आली काय यांचा हे काय करतात ही चवी पिण्या माझ्यावर टीका करतात ना चालते भाऊ टीका करण्या काय मला बंद केलं जाणार मोक मला साधी देतात पाणी टाके पिती नाही तशीच पिते याला आम्ही त्या लग्नाला गेलो खड तुम्हाला तिथं ही गाडी पिली हिने वाढल्या सिगरेट आगेमान उठलं मग त्या आगाम हि पहाची होती ही दारु पेली होती मो? मी पाहलो मला चावलत नाही यांना पक्क चावला यांची तोंडात शोधून गेली ही म्हणजे आगेमान येणार नाही आता आगेमान पुढे आणायची वाट आहे काय टिक्स हे ही तर टोली आहे अरे बाबा चाळीस तो अरे बाबा चाळीस तो अब्दुल शेटचा तुमच्या डोक्यावर हात निघू द्या तुमचा पुत्र हल करणार नाही अब्दुल शेठ चे नाव ये काय डुटरीत सभा म्हणजे मी हा सभा म्हणता डुटरीत आहे का नाव टाकलं बरोबर आता एवढा याला आहे काय म्हणजे कामाला साहेब मी या बाबा नाव टाकायचं आणि मी जिल्हा परिषद सदस्य मी नाही खाली बन अरे आमदार काहीच नाही या बाबामुळे आमदार आमदार साहेबांचं नाव ठीक आहे दोन नंबर लावडाऊन पाहिजे जिल्हा परिषद सदस्य मग तुला तो नाव टाकायचं ना तू ते रीता एखादा हफीजमान एखादा एखादा कॅन देता तिथे नाव टाक ना भाऊ देवाडी टुटेरीची अरे तुला जिल्हा परिषद केली तुला पंचायत समिती केली तुला उपाध्यक्ष केला तू पळून गेला आता पळायचं नाही हे बघा तुझी जिद्द जिद्द ना तेवढी आम्ही घुंडा कारण हे सभा मान्य बामदार फांडातून येईल जिल्हा परिषदच्या भांडातून येईल तू नाही मी डायरेक्ट नाव घेऊन बोलतो अजून भाऊ देवाडे साहेब तुम्ही अजून घरात बसा अजून जन्म माफी मागा आणि परत द्या येतो का नाही माहित नाही काल मला पाहिला रामसिंग सप्ता होता आता लपत लपत पाहिला लपत लपत त्याचा डायवर कोण उतळे काय क्वालिटी हो डावडे त्यांच्यावर बोलले का पत्रकार मित्रांनो तुम्हाला माझी विनंती आहे हे जेवढे मला जास्ती टीका कर दिला तेवढा जास्ती देत मी टिकट राजकारणात अतुल जेठ तुम्ही घाबरायचे ना हे अले बाबा चोर गेलेत ना हे चाळीस जाऊ द्या मी तुम्हाला पाच वर्षामध्ये चाळीस हजार आणि फिकर <प्राथ> नाही करायची नांगरागुरी सारख्या पंचायत मतदारा फॉर्म भरतानाच होम भरताना नागरेगुरू जाणार सात तारखेला सात तारखेला माझा ना डान्स अस नाही कपडे काढून कपडे काढून जाणवत जय रामाणे मॅडम हे बघा पत्रकार मित्रांनो मी दावद नाही बोलतोय आणि आत्ता त्यांना म्हणून बोलतोय मी विचकत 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 नाही बोलत आणि म्हणून तुम्ही सरपंच आहेत तुम्हाला तुम्ही भक्का आहेत तिकडे गेले म्हणायचे ना हे गाव असे काही विकासाला मध्ये हा सभा मंडळ रस्ते असतील शुभम भाऊ तू काय करू नको तुला आता माहिती आहे दोन कामे यांची देणार फक्त <laughs> आता आपण सगळ्यांनी मिळून अतुल चटला ताकद का होते शुभ भाऊ तुम्ही तिकड मी इकडं आपल्या काय ते आता आपण त्यावर फक्त काम करणार आमदार संतुष्ट आमदार आणि त्यांना घाबरायचं मेलेला कॉम्ड पुढे घाबरत काय घाबरायचं नाही आणि म्हणून नांगरे गुरुजी तुम्ही काय अज्जी भाऊया म्हणून सवल झाला अरे आणि शेटचा नाव होतोय भाऊ एकदा अतुल शेठनी ठरवलं काय माहीत आहे अतुल शेठ तुझे सासरे आहेत ना का बेंट्या दाव्याचा मी गौत मुलगा होतो मी मनाची माफी माहितीये तुम्हाला मी जाहीरपणे मंदिराजवळ लागतोय पत्रकारांच्या समोर की ज्याच्या शब्दांमध्ये त्याच्या बापांमध्ये आताही तू पुढा सगळ्यांनी शेत पत्रकार मित्रांनो मी फक्त आणि फक्त जेंट्या साहेबांना आमदार केला त्याचा अतुल चटला आमदार केल्याशिवाय त्याला हे आदिवासी वादळ शांत बनत नाही असा शब्द दिसतो आणि निश्चितपणे अतुल नाही ऐकायचे पत्रकार मित्रांनो हे सगळं लाभन कसे का तुम्हाला काही बोलू नका पळून गेलो पळून ही अशी फुलणार आहेत पडले का मग ते अतुल शेट्टी येतील त्यांना मी चालतो अजिंक्य माझा मित्र आहे मी अजिंक्य भाऊ दोन वेळा जातो अजिंक्य भाऊ तुम्ही खाली उभं राहा तुम्ही सभापती व्हा आपण एकच आहे अतुल शेट्टी आग्रह धरला होता अध्यक्ष अजिंक्यला मला खाली घ्यायचंय तुम्हाला ते ऐकावं लागेल मी अजिंक्य भाऊच्या घरात बोलतोय मी गावात बोलतोय अजिंक्य अजय मी थांबवलं पण थांबवलं होतं निलेश भाऊ थांबला होता निलेश बाबाने सांगितलं की अजिंक्यला तिकीट दिली मी थांबलो अजिंक्य भाऊ बद्दल तो मत नाही परंतु अजिंक्य भाऊने शेचं ऐकले नाही त्यांचं फळ त्यांना भेटत मी अजिंक्यबद्दल वाईट बोलणार नाही पण अजिंक्यांना मी तिण्यावर सांगितलं आणि तू कोलढेरी तोडून तू बघा कोरडेरी तोडून का उपयोग नाही मुलगा कपर फुटतील तुम्ही इकडे सभापती व्हाल आणि पत्रकार मित्रांनो तुम्हाला आजच सांगतो या गटामध्ये दोन आणि तिथल्या गटात सभापती पदाचे बहुमत लिखल तरी सभापती कारण आरक्षण आणि म्हणून अश्विनी ताई चार पाच दिवस धांगर ताई हे बघा बी सो तुल शेट्टी आणि समोरच्या समोर खामगाव करणं मी सांगतो त्याच्या गावात सब नशे भागे भाग खूप बोललो खुशी खुशी बोललो दिलेला शब्द पक्का मी मागा सीता अतुल साहेब आपण मावकी आता मावकीचं मनन मिटलंय वर दावावर तुम्ही घेतलंय खाल दावावर नाही घेतलंय आता वापरीत काय भांडण नाही आमच्या भावाची वर दाखवायची आता आम्हाला वेळ घेता पण झाडले तो भाऊ बांधू नका आनंदाने राहा म्हणून बांधव नाही असेल ते घेतले असेल तरी सगळं झाले परत एकदा मी या ठिकाणी खामगावकरांनी इटल्या शिपीमध्ये निरवणूक काढली मोठ्या आनंद उत्सव साजरा केला लावून गजर केला त्याबद्दल परत एकदा या ठिकाणी स्वागत करतो आणि परत एकदा सांगतो की आपण घरात असल्यावरती शिक्का मारून प्रचंड विजय करायचे आपले खून धन्यवाद धन्यवाद लांडे साहेब हे होतं साह्य